माघार घ्यायला शिका. ए माघार. आणि शिक्षकांना कॉपी पकडली पायवर सरांच्या, सर परत करणार नाही, वाचला, भेट पेपर सुटले. हो तुला माहिती मी कोणचा आहे? तो म्हणला आपल्याला नाही माहिती बा. माघार घ्यायला शिका. आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जय निश्चित. काय मध्ये तुमचं जय नाही, जय नाही. हा, एक मेलेल्या माणसाची राग नदीत टाकायची नाही, इथं चालू आहे आपलं. दोन, झाडं लावा. आणि तीन, पांढरे पिशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही. आणि आता महिला मंडळाला तीन वाक्य पाय पडून सांगतो. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा, पाण्याची गरज आहे. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाची घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. इको कमी करा. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. का पट्ट घरात घालताना वाढलं, दिवांचं फाळकट निघेलच होतं आणि स्वाप शेटवा केलंच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडू सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला? तो, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला? मग तुम्हाला काय अधिकार आहे? महिला मंडळ तुम्हाला काही अधिकार नाही. इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा, जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायची आणि मोर्चे काढायचे दिवस आता राहिले नाही. अहो कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे येते आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असं दिसला ना तू क्लिपमध्ये ठपरी पेटवताना अशी खोटी गुतनतोय, हा खोटा हुपटन पण खोटी निघायची नाही.